नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलचा आणि मालिकांचा TRP वाढावा यासाठी झी मराठीने सुद्धा कंबर कसले आहे. झी मराठीवर येत्या काही काळात नवनवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेत. त्यामुळे झी मराठीवरील काही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहेत. यामध्ये पहिली मालिका आहे ती म्हणजे नवरी मिळे हिटलरला. नवरी मिळे हिटलरला ही मालिका झी मराठीवरील एक लोकप्रिय मालिका होती, परंतु कमी TRP अभावी ही मालिका आता प्रेक्षकांचा निरोप घेत आहे. या मालिकेसोबतच तुला शिकवीन चांगलाच धडा ही मालिका सुद्धा कमी TRPच्या अभावी प्रेक्षकांचा निरोप घेत आहे. या मालिकेखेरीज मार्च महिन्यात दाखल झालेला चल भावा सिटीत हा आगळावेगळा रियालिटी शो सुद्धा प्रेक्षकांचा निरोप घेत आहे. 15 मार्च 2025 रोजी या कार्यक्रमाचा पहिला भाग प्रदर्शित झाला होता, तर 1 जून 2025 रोजी हा कार्यक्रम प्रेक्षकांचा निरोप घेणार. 1 जूनला या कार्यक्रमाचा महाअंतिम सोहळा पार पडणार आहे. सध्या 5 जोड्या या कार्यक्रमात शिल्लक राहिल्या आहेत. या 5 जोडींपैकी एक जोडी या चमचमत्या ट्रॉफीवर आपलं नाव कोरणार आहे. तर या 5 जोड्यांपैकी तुम्हाला कोणती जोडी विजेता व्हावी हे कमेंट्स करून नक्की सांगा. तर चल भावा सिटीत या लोकप्रिय कार्यक्रमाने प्रेक्षकांचा निरोप घेतल्यानंतर या कार्यक्रमाच्या जागेवरती देव माणूस या लोकप्रिय सिरीजमधील देव माणूस मधला अध्याय ही नवी कोरी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर झी मराठीवरील नवरी मिळे हिटलरला, तुला शिकवीन चांगलाच धडा आणि चल भावा सिटीत हे 3 कार्यक्रम प्रेक्षकांचा निरोप घेत आहेत. तर या 3 कार्यक्रमापैकी तुमचा कोणता आवडता कार्यक्रम होता हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.